आज आपण बघणार आहोत उष्माघात कसा टाळायचा. उष्माघात होतो म्हणजे काय होते, उष्माघात का होतो याची माहिती करून घेण्याची गरज आहे. उष्माघात म्हणजे उन्हाळ्यामुळे प्रमाणाबाहेर ताप येऊन आपल्या तब्येतीत तात्पुरता पण गंभीर बिघाड होणे. त्यावर वेळीच योग्य उपचार केला नाही तर मृत्यू येऊ शकतो. उष्माघात खूप ताप येऊन शरीराचे तापमान एकशे चार अंश फॅरनहाइटच्या पुढे जाते. हवा खूप दमट असेल तर तापमान एवढे वाढत नाही. त्वचा लाल होते, हाताला खूप गरम कोरडे लागते, अजिबात घाम येत नाही, ती व्यक्ती ग्लानीत जाते, कधी कधी बेशुद्ध होते, झटकेही येतात. नाडी फार जलद होऊन रक्तदाब खालावतो. रक्त तपासणीत काही विशिष्ट दोष आढळतात. वेळेवर योग्य उपचार केला नाही तर मृत्यूही येऊ शकतो. आता उष्माघात कसा ओळखावा? तर खूप थकवा येणे, तोंडाला कोरड पडणे, पायात व पोटात स्नायूत दुखणे, त्यात पेटके येणे, हीट क्रॅम्प्स असा त्रास होतो. हा त्रास म्हणजे उष्माघाताची पूर्वसूचना होय. आपण सगळेच उन्हात फिरतो, पण काही जणांना उन्हाची बाधा होते. आपल्या शरीराचे तापमान नेहमी सदोतीस अंश सेल्सिअस असते. या तापमानात शरीराचे सर्व अवयव नीट काम करू शकतात. घामाच्या रूपाने पाणी बाहेर काढून शरीर सदोतीस अंश सेल्सिअस तापमान कायम राखते. सतत घाम निघत असताना पाणी पित राहणे अत्यंत गरजेचे आणि आवश्यक आहे. जेव्हा बाहेर तापमान पंचेचाळीस अंशच्या पुढे जाते आणि शरीरातील कूलिंग व्यवस्था पाण्याच्या अभावाने ठप्प होते, तेव्हा शरीराचे तापमान सदतीस अंशच्या पुढे जाऊ लागते. शरीराचे तापमान जेव्हा बेचाळीस डिग्री सेल्सिअस पर्यंत पोहोचते तेव्हा रक्त तापू लागते आणि रक्तातलं प्रोटीन अक्षरशः शिजू लागतं. उकळत्या पाण्यात अंडा उकळतं तसं. स्नायू कडक होऊ लागतात. त्यात श्वास घेण्यासाठी लागणारे स्नायूही निकामी होतात. रक्तातलं पाणी कमी झाल्यामुळे रक्त घट्ट होतं. ब्लड प्रेशर अत्यंत कमी होतं. महत्त्वाच्या अवयवांना विशेषतः मेंदूला रक्तपुरवठा थांबतो. उष्माघात टाळण्यासाठी घ्यावयाची काळजी. दूध, भात, तूप, शेवया, भात, दूध, तुपासारखे सेवन करावा. मधुर, गोड, आम्ल, आंबट आणि रसाचा वापर करावा. सातूचे सेवन करावे. धान्य भाजून पीठ करून त्याचे तुपात परतून घ्यावे व दूध, मध, पाणी घालून सदैव मीठ व साखरेसह सेवन करावे. द्रव्यरूपाचे पदार्थ जसे कैरीचे पन्हे, लिंबू सरबत, शहाळ्याचे जल, नारळाचे पाणी इत्यादीचे सेवन करावे. म्हशीचे दूध, दुधाचे पदार्थ, तूप यांचा आहारात सेवन करावा. आंबट रसाचे फळ जसे की करवंद, संत्री, द्राक्षे यांचे सेवन करावे. पाण्यात वाळ, चंदन, गुलाबाच्या पाकळ्या, कापूर टाकावा. उन्हातून आल्यावर गुळाचा खडा व पाणी घ्यावे. पाणी माठातीलच घ्यावे. बलप्राप्तीसाठी हरितकी गुळासह खावी. लघवीला जळजळ जाणवल्यास धने आणि खडीसाखर चार ते पाच तास पाण्यात भिजवून नंतर ते पाणी घोट घोट घ्यावे. दिवसात किमान दोन तास झोप घ्यायला हरकत नाही. यावेळी श्वास घेताना डाव्या नाकपुडीने श्वास आत घेऊन सोडताना उजव्या नाकपुडीने सोडावा. चंद्रनाडी प्रभावाने शरीरात शीतलता जाणवते. शीतली प्राणायाम. पद्मासनात बसून जिभेची पन्हाळी करून श्वास तोंडावाटे आत घ्यावा. यथाशक्ती कुंभक करून नाकाने श्वास सोडावा. सत्करी प्राणायाम. पद्मासनात बसून जिभेला आत दुमडून जिव्हाग्र व दंतमुळीशी लावून दात एकमेकांवर ठेवून शीत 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 आवाज करून श्वास आत घ्यावा. चार पट कुंभक करून दोन पट एवढ्या मात्राने नाकाने श्वास बाहेर सोडावा. सुती सैल कपडे घालावे. डोक्यावर छत्री किंवा टोपी रुमाल वापरावा. कानावर ऊन पडणार नाही याची काळजी घ्यावी. उन्हाळ्यात काय टाळावे? फ्रीजचे अतिथंड पाणी, बर्फाचे पाणी, बर्फाचा गोळा टाळावा. डबाबंद शीतपेय, तळलेले, हवाबंद पाकिटातील पदार्थ, अति तिखट आणि अति मसाला, अति मीठ, लसूण, अति गरम पदार्थ, बाजरी इत्यादी. व्यायाम, अति उपवास, अतिश्रमाची कामे. बारा ते चारचे उन्हाळ्यातील कामे टाळावी. उन्हातून आल्याला थंड पाणी पिणे किंवा थंड पाण्याचे स्नान करणे टाळावे. वरील गोष्टीकडे लक्ष दिल्यास निश्चितच उन्हाळ्यात आपले आरोग्य अबाधित राखता येईल. उन्हाळ्यात गरम हवेत सतत काम करणे टाळावे. मधून मधून सावलीत थांबावे. शक्यतो सकाळी लवकर कामाला सुरुवात करून दुपारी विश्रांती घ्यावी. तहान शिल्लक ठेवू नये त्यासाठी दर तासाला एक ग्लास, लघवी गडद पिवळी होणार नाही एवढे पाणी घ्यावे. हवेचे तापमान चौवेचाळीस अंशापेक्षा जास्त असल्यास शाळा, महाविद्यालये, कचेऱ्या, दुकाने इत्यादी सकाळी अकरा ते चार बंद ठेवाव्या. दिवसातून तीन ते चार वेळा तरी पाण्याचे मीठ घालून प्यावे. शरीर पूर्ण झाकले जाईल पण हवा खेळती राहील असे पांढरे किंवा फिकट रंगाचे सुती कपडे घालावे. घरातून बाहेर पडताना विशेषतः प्रवासात पुरेसे पिण्याचे पाणी जवळ ठेवावे. उष्माघाताची शंका असल्यास लगेच सावलीत नेऊन अंगावर ओले चादर लपेटून वारा घालण्यात वारा घालत दवाखान्यात न्यावे.